माणदेश श्रीनाथ न्यूजमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण खटाव तालुक्यातील वडूज या गावी आणि वडूजमधील सातेवाडी या ठिकाणी बाळू शिंगाडे यांच्या बंगल्याच्या वास्तूच्या निमित्ताने आज वीर बाकणूककार गुरुमाऊली पिंटू शिंगाडे यांच्या हस्ते आज या वास्तूचं पू <clears throat> पूजन झालं, उद्घाटन झालं. त्यानिमित्त शिंगाडे परिवारातील मान्यवर या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते आणि आज बाळू शिंगाडे यांच्या या वास्तूच्या निमित्तानं त्या ठिकाणी भोजन आणि सत्कार गुरुमाऊली पिंटू शिंगाडे यांचा झाला. हे दृश्य आपण पाहूया माणदेश श्रीनाथ न्यूजच्या चॅनलवर. अशाच नवीन बातम्यांसाठी माणदेश श्रीनाथ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.